तारा वाघिणीचा कोअर क्षेत्रात 50 किलोमीटरहून अधिक मुक्त संचार, व्हिडिओ व्हायरल. हवामानाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न, पाणवठ्याचं करते पाहणी. ताडोबामधून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात दाखल झालेल्या चंदा म्हणजे तारा या वाघिणीला गेल्या आठवड्यात नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले. आज सध्या ती हवामानाशी जुळवून घेण्याची क्षेत्र चिन्हीकरणाच्या तयारीत गाभा क्षेत्रात मुक्त संचार करते आहे. तिच्या गळ्यात लावलेल्या रेडिओ कॉलरच्या आधारे तिच्या हालचालींवर लक्ष ठेवून असलेल्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी तिचे काही व्हिडिओ व्हायरल केले आहेत. आतापर्यंत तिने गाभा क्षेत्रात 50 किलोमीटरहून अधिक मुक्त संचार केलेला आहे. व्याघ्र संख्या वाढवण्याच्या दृष्टीने सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा हा महत्त्वपूर्ण टप्पा आहे. सह्याद्रीत आल्यानंतर तारा सांकेतिक क्रमांक STR 04 वाघिणीला चांदोली राष्ट्रीय उद्यानात तयार करण्यात आलेल्या विलग्नवासाच्या पिंजऱ्यामध्ये ठेवले होते. तिच्यावर वैज्ञानिक पद्धतीने अनुकूलन आणि निरीक्षण प्रक्रिया राबवण्यात आली. 18 नोव्हेंबर रोजी तिला नैसर्गिक अधिवासात मुक्त केले, तरीही 2 दिवस ती त्याच विलग्नवासाच्या पिंजऱ्यात राहिली. वन विभागाने तेथे सोडलेल्या भक्ष्याची तिने शिकार केली. 2 दिवस दरवाजा उघडा ठेवला तरी ती बाहेर गेली नाही. मात्र 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता अत्यंत डौलदारपणे पिंजऱ्यामधून बाहेर पडून ती जंगलात निघून गेली. आता चांदोली अभयारण्य परिसरातील गाभा क्षेत्रात तिची भटकंती सुरू आहे आणि या काळात तिची हालचाल, नैसर्गिक प्रतिक्रिया, शिकार प्रवृत्ती, क्षेत्र चिन्हीकरण, हवामानाशी जुळवून घेण्याची क्षमता या सर्व गोष्टींचे तज्ज्ञांच्या उपस्थितीत निरीक्षण करण्यात येते आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.